हॅलो नमस्कार, house queen poonam ह्या चॅनलमध्ये पुन्हा अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी खूप खूप स्वागत आहे. तर जसे अगोदरच्या ब्लॉगला तुम्ही support करताय खूप मस्त आहे की तसं support राहू द्या. आणि नवीन कोणी असाल तर चॅनलला subscribe करायला मात्र विसरू नका. तर आता मॉर्निंग म्हणजे वाजलेले आहेत अकरा. पूर्ण कामं झाली. कामं म्हणजे आमच्या मल्हार शेटनी जरा आज डबल कामं लावली. डबल कामं हेच की तीन गोधड्या आज धुवायला लागलेले आहेत. याचं कारण असं आहे की मल्हारच्या पप्पांनी सकाळी सात वाजताच त्याचा हागीस काढला आणि मल्हारनी सगळं दोन गोधड्या आणि मोठा एक ब्लँकेट होता त्यामध्ये शी करून पूर्ण घाण केलं. त्यामुळे सगळं कामं आवरून घेतलेली आहे. आता स्कूलची तयारी चालू आहे. टिफिन वगैरे रेडी झालं आहे. आज टिफिनसाठी साधा सिंपल चैतन्यानी पोहे मागितलेले. हा बघा इथे दिसतोय. आता आंघोळ करून आलेले आहे. पोहे वगैरे सगळे रेडी झालेत. आता त्यांना नाश्ता दिलाय दोघांना. मी आता चहा घेते. या तुम्ही देखील चहा घ्यायला. अकरा वाजलेले तसे पण. आणि टिफिन वगैरे पूर्ण पॅक करून ठेवलं आहे. भाजी करायची आहे. भाजी झाल्याच्या नंतर त्याला जेवायला देऊन मग तो स्कूलला जाईल. आता तुम्हाला मी मल्हारची गंमत दाखवते. मस्तपैकी काय खातोय ते बघा. ए गुडी, का खातो पोहे? तर असा आमच्याकडे आता नाश्ता चालू आहे आणि मल्हार शेठ पोहे खात आहे. दादा पाणी भरवतोय. आता एक दादा पोहे भरवतोय. त्या तुम्ही पण नाश्ता करायला. आजचा ब्लॉग फुल रुटीन असेल, डेली ब्लॉग. बघूया पूर्ण दिवसात काय घडतंय आणि काय बिघडतंय. फक्त मोबाईल काय चालू केला की याची धडपड चालू, याची धडपड यायची. कोण आहे हा? कोण आहे? <laughs> लांबून नाही दिसत तुला. पुढे पुढे थांबलाय ते. अगं बाई, अगं बाई, उभा राहिला, उभा राहिला. बघितलं असं असतं आमच्याकडे नादकुळा. गुंडूला वाटलं पप्पाचा फोन आला, गुंडूच्या पचका झाला. हे गुंडूनी ना हे हे सकाळी याच्या मागे अजून एक ब्लँकेट आहे मोठा, सगळं शी करून ठेवलेलं, सगळं अंगाला लावलेलं ना मम्मी. अगं अगं. आज हंतरुण धुतले. हंतरुण मीन्स मल्हार शेटने आमच्या करामती केलेले सकाळी सांगितले. तीन तीन गोदड्यांमध्ये धुतले आणि सुकट टाकायला, म्हणजे रात्री झोपायसाठी. मी म्हटलं जरा ऊन येईल आणि सुकेल. इथे अजून काही सुकले नाही. आणि त्यात हा पाऊस सकाळपासून पडतोय. असंच असतं, आपण काय केलं धुतलं वगैरे सुकवायच्या टाईम असं हे पाऊस गरजतो. आणि आमच्या इथून दिसतं हे जीवदानी आईचं मंदिर आहे इथे वरती देऊळ. आणि असं मस्त गॅलरीच्या समोर हिरवगार नजारा, भारी वाटतं ना. ठेवलेला आहे बनवायला चहा. चहा हा माणूस मला रिचार्ज नाही करत आहे, करणार आहे की नाही?
आता रिचार्ज माझ्याकडे पैसे नाहीत अकाउंटला.
सगळे दुपारचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर चैतन्य शेठ स्कूलमधून आल्यावर त्याचं देखील जेवण झालं. मग तो आल्याच्या नंतर त्याला बोलली जरा मल्हारला घे, मी तोपर्यंत पटापट भांडी घासून घेते. मग मी भांडी घासायला घेतलं. सगळं काम वगैरे पूर्ण किचन कट्टा साफ करून जेवढी भांडी निघालेली दुपारची ती सगळी मी घासायला घेतली. आणि भांडी घासत तितक्यात चैतन्य आला, त्याला माहितीच नव्हतं की व्हिडिओ चालू आहे. तेच नंतरला बघत हसत बसलेला, त्याला मल्हारला दाखवत होता. मी अरे पडेल तो खाली. अशी भांडी पूर्ण कंप्लीट करून घेतलेली. आणि संध्याकाळी माझी एक सवय आहे, दिवाबत्ती करण्याच्या अगोदर मला भांडी वगैरे क्लिअर केलेली ठीक वाटतात. त्यामुळे मी दिवाबत्तीच्या अगोदरच सगळी भांडी व्यवस्थित घासून घेतलेली. आणि मल्हार शेठला देखील हे सुचत नव्हतं, फक्त उचलून घ्या, खाली काय राहत नव्हता, म्हणून चैतन्यने त्याला मस्तपैकी खेळवलं आणि मी पटापट आपली भांडी घासून घेतली. भांडी क्लिअर केली. नंतर मी पूर्ण किचन कट्टा साफ करून झाल्याच्यानंतर मी दिवाबत्ती केली. तर तुम तुम्हाला अशी आहे का सवय मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
स्वामी सांगतात, पैसे कमवण्यासाठी जगू नका, जगण्यासाठी पैसे कमवा. किती कमवून ठेवलं तरी सोबत काहीच येणार नाही. त्यामुळं मन मारून नाही तर मन भरून जगा.
हरि ओम स्वामी समर्थ म्हणा.
तर झाल्याच्यानंतर चैतन्य देखील देवाला नमस्कार करतो आणि तो देखील देवांक म्हणजे स्वामी समर्थांच्या इथे बसून नेहमी जप करतो अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा. तर अशी चांगली गोष्ट मुलांना तुम्ही देखील लावा आणि तुमची देखील मुलं I hope करत असतील तर खूप चांगलं आहे. आणि असं मस्तपैकी देवपूजा वगैरे त्यांनी करून घेतली.
जय बाप्पा करा.
आणि आज बुधवार असल्यामुळे आमच्या इथं होता मच्छीचा बेत. तर मी आज राजा राणीची फिश घेतलेली. दोघांचं जेवण झालेलं, मस्तपैकी अभ्यास करत बसले दोघंजण.
बिझी माणूस.
तर गुड बाय बाय.